भगवद्गीता अध्याय एक, श्लोक क्रमांक एक. राजा धृतराष्ट्र दृष्टीहीन होता, पण फक्त डोळ्यांनी नाही, तो आपल्या मनाने आणि मुलांवरील आसक्तीनेही आंधळा झाला होता. राजा धृतराष्ट्र आपल्या सारथी संजयला विचारतो, हे संजय, जेव्हा माझे पुत्र आणि पांडव धर्मभूमी कुरुक्षेत्रावर युद्धासाठी एकत्र जमले, तेव्हा त्यांनी काय केले? पहा, धृतराष्ट्राचा हा प्रश्न फक्त युद्धभूमीचं वर्णन जाणून घेण्यासाठी नाही, तर हा प्रश्न म्हणजे त्याच्या आतल्या चिंता आणि अहंकाराचं दर्पण आहे. धर्मक्षेत्र आणि कुरुक्षेत्र ही फक्त युद्धाची भूमी नाही, ही आयुष्याची रणभूमी आहे, जिथे रोज निर्णय घ्यावे लागतात. काय बरोबर आणि काय चूक. धृतराष्ट्राला माहिती होतं की त्याचे पुत्र अधर्मी आहेत, पण तरीही तो विचारतो, माझे आणि पांडवांचे पुत्र काय करत आहेत? माझे आणि पांडवांचे. त्याने दोघांनाही माझे पुत्र का म्हटलं नाही? त्याच्या या एका वाक्यातच त्याचा पक्षपात दिसून येतो. हाच आहे अहंकार आणि मुलांवरील अति आसक्ती. या श्लोकाचा आधुनिक संदर्भ काय आहे? आज आपण सगळेच आपल्या कुरुक्षेत्रावर उभे आहोत, रोज निर्णयांसमोर. जसं की अहंकार निवडायचा की सत्य, नात्यात भेदभाव करायचा की न्यायासाठी उभं राहायचं, चुकीच्या पाठीशी उभं राहायचं की एकटं असलं तरी योग्य गोष्टीला साथ द्यायची. आपल्या सगळ्यांमध्येच एक छोटा धृतराष्ट्र लपलेला आहे, जो कधी कधी अहंकाराने आंधळा होतो आणि सत्य समोर असतानाही त्याकडे दुर्लक्ष करतो. तर यातून आपण काय शिकतो? प्रश्न छोटा असो वा मोठा, हे महत्त्वाचं आहे की तुमची भावना काय आहे. धृतराष्ट्राचा प्रश्न सत्य जाणून घेण्यासाठी नव्हता, तर त्याला चिंता होती केवळ आपल्या पक्षाच्या विजयाची. आयुष्य ही एक धर्मक्षेत्र आहे. रोज आपल्याला निर्णय घ्यावे लागतात आणि हे निर्णयच आपला स्वभाव आणि चरित्र घडवतात. गीतेचा प्रवास मनाच्या आतून सुरू होतो. तुम्ही तुमच्या आतल्या धृतराष्ट्राला ओळखू शकत नाहीत, तोपर्यंत तुम्ही कृष्णाचं ज्ञान समजू शकत नाहीत. पुढच्या श्लोकात आपण बघणार आहोत संजय काय उत्तर देतो आणि ही महाभारताची गोष्ट ज्ञानाचा प्रवास कशी बनते. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडतोय. माझ्यासोबत राहा. पुढच्या व्हिडिओत लवकरच भेटूया. जय श्रीहरी.